नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCEमध्ये आपल्याला आज एकतीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी NEET U G दोन हजार चोवीसच्या Central Counselling All India All India quota M B B S B D एसचा जे काही प्रोसेस आहे त्या संदर्भातलं tentative schedule for online counselling allotment process for NEET U G M B B S B D S B S C nursing दोन हजार चोवीसचं ऑल इंडिया कोट्याचं पंधरा टक्के गव्हर्मेंट क M B B S B D S college, त्याचबरोबर डीम्ड आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीज आणि एम्स आणि जिपमर पॉंडिचेरी कराईकाल या ठिकाणचे शंभर टक्के सीटसाठीचं शेड्यूल दोन वेळा रिवाईज झाले, म्हणजे थर्ड टाईम, म्हणजे पहिल्यांदा डिक्लेअर पब्लिश झालं होतं, त्यानंतर चारही राऊंडचं शेड्यूल पब्लिश झालं आहे. म्हणजे हा प्रोसेस संपूर्ण प्रोसेस हे आपल्यासोबत आता आलेले आहे. आज रिसेंटली एकतीस जुलैला पब्लिश झाले ते मी तुम्हाला सांगेन. खरं तर थोड्या थोड्या चुका झालेल्या होत्या त्या. पहिला राऊंड जो आहे ते चौदा आणि सोळा तारखेला, चौदा ते सोळा तारखेला verification of tentative seat matrix by participating institutes by and N M C, म्हणजे एन एम सीचं आणि पार्टिसिपेट करणाऱ्या सर्व इन्स्टिट्यूट्समध्ये असणारे जे सीट मॅट्रिक्स आहे, प्रत्येक राऊंड होण्याच्या पूर्वी कोण किती सीट्ससाठी हे राऊंड होणार आहे याचं कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स आपल्याला पब्लिश करावं लागत असतं सेंट्रल काउन्सिलिंगला किंवा कोणत्याही काउन्सिलिंग प्रोसेसला. त्यामुळं पहिल्या दोन दिवसामध्ये कधीही याचं शेड्यूल चौदा आणि सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला ते सीट मॅट्रिक्स येणार आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशनची तारीख चौदापासून ते वीस ऑगस्टपर्यंत आहे. वास्तविक त्यांनी एकवीस ऑगस्टले असे आठ दिवस दिले होते, ते आता सात दिवसच दिलेले आहे. चौदा ऑगस्टपासून वीस ऑगस्टपर्यंत दुपारी बारा वाजेपर्यंत आपल्याला पहिल्या राऊंडचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. पेमेंटची फॅसिलिटी त्याच दिवशी म्हणजे वीस ऑगस्टच्या तीन वाजेपर्यंत आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग आपल्याला सोळा म्हणजे दोन दिवसानंतर आहे, सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. आणि वीस ऑगस्टच्या चॉईस लॉकिंग चार वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत चॉईस लॉकिंग करायचं आहे. आता बऱ्याच वेळा हे सगळं कन्फ्युजन आहे, चॉईस लॉकिंगसुद्धा नाही केलं तरी चालतं आहे. आपल्याला सोळा तारखेपासून रजिस्ट्रेशन पण करायचं आणि चॉईस फिलिंग पण करायची. चौदापासून जरी नुसतं रजिस्ट्रेशन झालेलं असलं तरी प्रत्यक्ष प्रोसेस हे आपल्याला सोळा तारखेपासून आहे. काही वेळा काय होतं की चौदाला रजिस्ट्रेशन करून सोडायचं आणि चौ सोळाला परत चॉईस फिलिंग करायला द्यायचं. त्यापेक्षा डायरेक्ट आपण सोळा तारखेला रजिस्ट्रेशन चॉईस फिलिंग करून सोडून द्यायचं. लॉकिंग मात्र होत नाही, ॲटो लॉक असतं. खरं तर लॉकिंग करण्यासाठी आपल्याला शेवटच्या दिवशी चार वाजल्यापासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत दिलेलं आहे, पण लॉक करण्याची काही आवश्यकता नाही, ॲटो लॉकसुद्धा असते. प्रोसेस ऑफ अलॉटमेंट एकवीस बावीस ऑगस्टला आहे, रिझल्ट आपल्याला तेवीस ऑगस्टला येईल आणि रिपोर्टिंग आपल्याला चोवीसपासून एकोणतीस ऑगस्टपर्यंत आहे. हा पहिला राऊंड झाला, म्हणजे एकोणतीस ऑगस्टला आपला सेंट्रल काउन्सिलिंगचा पहिला राऊंड संपेल. हे रिवाईज री रिवाइज्ड आहे, अक्षरशः तीन वेळा चुकलं होतं आणि हे मात्र फायनल आहे. चार आणि पाच सप्टेंबरला आपल्याला परत सीट मॅट्रिक्स डिक्लेअर होईल दुसऱ्या राऊंडसाठीचं. दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. पाच ऑगस्टपासून दहा ऑगस्टपर्यंत सहा दिवस आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार आहे. आणि पेमेंट म्हणजे पेमेंट म्हणजे कोणतं पेमेंट, समजा ऑल इंडिया काउन्सिलिंग किंवा सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा असेल तर आपल्याला ओपन आणि ई डब्ल्यू एसच्या सगळ्या ऑल इंडियाच्या पंधरा टक्के government M B B S B D एसच्या A M U B H U आणि त्याचबरोबर एम्स जिपमरच्या सगळ्या कॉलेजेसचे शंभर टक्के सीटसाठी आपल्याला जर अप्लिकेशन द्यायचं असेल तर द अकरा हजार रुपये फीज भरावं लागते. त्यातले दहा हजार डिपॉझिट असतं, ते रिफंडेबल असतं आणि एक हजार रुपये फीज असते. त्याचबरोबर O B C, S C आणि एस टीसाठी पाच हजार डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज असते. त्याचबरोबर डीम्ड कॉलेजेस एक्कावन्न युनिव्हर्सिटी आहेत भारत भारत देशामध्ये, त्या सर्व युनिव्हर्सिटीच्या मध्ये आपल्याला अप्लिकेशन करण्यासाठी दोन लाख रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये फीज भरून आपल्याला प्रत्येक राऊंडसाठी एंट्री ठेवलेली आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये round one, round two, mop up round आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड असे चारही राऊंड होतात. ह्या चारही राऊंडसाठी आपल्याला प्रत्येक राऊंडला एंट्री करता येते, फ्रेश एंट्री करता येऊ शकते. पहिल्या राऊंडला नाही केलं तरी दुसऱ्या राऊंडला सुद्धा एंट्री करता येऊ शकते. त्याचबरोबर आपण पाहिलं की दुसऱ्या राऊंडमध्ये पाच सप्टेंबरपासून ते दहा सप्टेंबरपर्यंत सहा दिवसात आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, फ्रेश रजिस्ट्रेशन. ज्यांनी पहिलं रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्यांनी फक्त चॉईस फिलिंग करायचे आणि चॉईस फिलिंगसाठी आपल्याला सहापासून तारीख दिलेली आहे, म्हणजे एक दिवस नंतर सहापासून दहा सप्टेंबरपर्यंत आपल्याला चॉईस लॉकिंग करायचं आहे. सीट अलॉटमेंट प्रोसेस जी आहे ती अकरा आणि बारा, रिझल्ट तेरा सप्टेंबरला आहे. रिपोर्टिंग चौदापासून वीस सप्टेंबरच्या सात दिवस आपल्याला दिलेले आहे. हा दुसरा राऊंड आहे, म्हणजे हा राऊंडचा रिझल्ट तेरा सप्टेंबरला दुसऱ्या राऊंडचा ऑल इंडियाचा रिझल्ट लागेल. पंचवीस आणि सव्वीस ऑगस्टला परत सीट मॅट्रिक्स मॉपअप round किंवा राऊंड थ्रीचं लागेल. रजिस्ट्रेशन पुन्हा करता येऊ शकणार आहे ते सव्वीस सप्टे व्हेरिफिकेशन ऑफ टेंटेटिव्ह सीट मॅट्रिक्सचं आहे ते पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबर आहे. रजिस्ट्रेशन आणि पेमेंटची फॅसिलिटी मात्र सव्वीस सप्टेंबरपासून सेकंड ऑक्टोबर म्हणजे दोन ऑक्टोबरपर्यंत आपल्याला सात दिवस रजिस्ट्रेशन मॉपअप राऊंडचं करायचं आहे.
त्यानंतर चॉईस फिलिंग जे आहे ते सत्तावीस सप्टेंबरपासून दोन सप्टेंबरपर्यंत आहे, दोन ऑक्टोबरपर्यंत आहे. प्रोसेस ऑफ अलॉटमेंट तीन आणि चार ऑक्टोबर, रिझल्ट तिसऱ्या राऊंडचा आपल्याला पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आहे. रिपोर्टिंग म्हणजे फॉर्म भरण्याची, म्हणजे कॉलेजवर प्रत्यक्षात ॲडमिशन घेण्याची प्रोसेस ही सहापासून बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. ही सात दिवस प्रोसेस आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड केला त्याला चौदा राऊंड म्हणतो. प्रत्येक राऊंडला वेगवेगळे नाव का आहे तर प्रत्येक राऊंडचे रूल्स वेगवेगळे आहेत, ते आपण पुढे पाहणार आहोत. परत सीट मॅट्रिक्स सोळा ऑक्टोबरला लागणार आहे. सोळा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबर पाच दिवसामध्ये आपल्याला परत रजिस्ट्रेशन करायचं आहे. म्हणजे ज्यांनी केलेलं नसेल अशा आजपर्यंत ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही अशाच विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करता येऊ शकणार आहे. पेमेंट फॅसिलिटीसुद्धा त्याच दिवशीच्या तीन वाज वाजल्यापासून सुरू होणार आहे. चॉईस फिलिंग परत सतरापासून वीस ऑक्टोबरपर्यंत चार दिवसात आणि प्रोसेस ऑफ अलॉटमेंट जे आहे ते एकवीस बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि रिझल्ट आपल्याला चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आहे. सर्वात शेवट शेवटचा रिझल्ट आहे तो तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस आणि रिपोर्टिंग आपल्याला चोवीस ऑक्टोबरपासून ते तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत करायचं आहे. या सात दिवसात तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला संपूर्ण ऑल इंडियाची प्रोसेस संपणार आहे. या प्रोसेसमध्ये फक्त एम बी बी एस आणि बी डी एसच्या ऑल इंडिया कोट्याची सर्व्हिस होत असणार आहे. हे रिवाइज्ड शेड्यूल मी तुम्हाला सध्या सांगितलं. इथून पुढे एक व्हिडिओ आपल्याला येणार आहे. तो व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ आपल्याला पी डब्ल्यू डी नोटिफिकेशनसाठी एक असेल. त्यानंतर सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये कुणी भाग घ्यावा या संदर्भात मी पुढे सांगणार आहे, एक व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नंतर त्या व्हिडिओमध्ये सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेटिंग युनिव्ह युनिव्हर्सिटीज, पार्टिसिपेटिंग जे काही इन्स्टिट्यूट्स आहेत त्या कोणत्या कोणत्या आहेत ते आणि प्रोसेस कशी होते आणि राऊंड सगळे आणि त्याच्यासाठी फीज पेमेंटचा सगळा ऑप्शनचा डिटेल लेखाजोखा मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये मांडणार आहे. त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजसाठी आणि गव्हर्नमेंट कॉलेजच्या स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसचा संपूर्ण राऊंड, रजिस्ट्रेशन आणि रूल्स याचा एक व्हिडिओ तुम्हाला मी सांगणार आहे. त्यानंतर काउन्सिलिंग प्रोसेसमधला दुसरा जो प्रो टाईप आहे ज्याला आपण M B B S B D एसचा झाला, त्यानंतर दुसरा आयुष काउन्सिलिंग म्हणतो आपण. आयुषमध्ये A for Ayurveda, Y for yoga, U for Unani, S for Siddha आणि H for homeopathy. Ayush courses ज्याला आपण म्हणतो तो B A M S, B U M S आणि बी एच एम एसचा असतो. त्याच्यासाठीची सुद्धा अशी सेंट्रल काउन्सिलिंग आणि सी ई टी सेलमार्फत स्टेट काउन्सिलिंग अशी होत असते. त्याच्याबद्दल मी डिटेल व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन देण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या बेल आयकॉन दाबून लाईक करा की जेणेकरून आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचेल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.